नमस्कार. घाटकोपरच्या पूर्वेतील पोलीस रेल्वे क्वार्टर्समध्ये पोलीस वसाहतीमध्ये भ्रष्टाचार.
बिल्डिंग नंबर पंधरा, रूम नंबर एकतीस, B wing, second floor, railway police quarters.
शकता की आज या ठिकाणी मिली मुकुंद काकडे जे आले आहेत, काकड साहेबांचे या ठिकाणी निरीक्षण केलं, त्यावेळेस काही नागरिकांच्या समस्या आढळल्या, त्याकरिता महिलांनी देखील आपल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत.
नमस्कार, मी पंधरा नंबर बिल्डिंगमध्ये राहते. पंधराला एकतीस बी विंगमध्ये राहते, रेल्वे पोलीस क्वार्टर्समध्ये. आणि चार महिने झाले आमच्या इथे पाणी इतकं गळतंय की म्हणजे टॉयलेटचंच पाणी गळतंय. ते वरनं चौथ्या माळ्यावरनं दुसऱ्या माळ्यापर्यंत पाणी सगळं फ्लो होऊन होऊन खालीपर्यंत येतंय. आणि माझ्या किचनमध्ये लिटरली ओट्यावर जिथे आपण जेवण बनवतो तिथे पण समोर पाणी गळतंय, ज्यामुळे आम्हाला जेवणसुद्धा बनवता येत नाहीये. तेवढी कंडिशन आहे. आणि पूर्ण घरामध्ये एंट्री मारली ना की सगळं संडासच्या पाण्याचाच वास यायला लागतो. आणि गेले चार महिने हा प्रकार खूपच जास्ती झाला. जेव्हा बाहेरनं प्लास्टरिंग केलंय पण आतनं काहीच काम न केल्या कारणाने पाणी सगळं आतमध्ये यायला लागलंय घरामध्ये. सेम टॉयलेटमध्ये आणि बाथरूममध्ये पण सेम लिकेज प्रॉब्लेम आहे. खूपच जास्त लिकेज प्रॉब्लेम आहे.
आढळलं.
आज आम्ही रेल्वे पोलीस क्वार्टरची पाहणी केली. या कामासाठी पस्तीस कोटी रुपये मंजूर आहे. ठराविक ठेकेदारांनी कामे घेतली, दर्जा न बाळगता कामे सुरू आहे. म्हणजे आश्चर्याची म्हणजे एवढी खेदजनक गोष्ट वाटते की ज्यांनी जे वरती ट्रस्ट बनवलंय, पाण्याचं लिकेज वरती जे पत्रे टाकलेले आहेत, ट्रस्ट वरती पत्रे टाकलेले, त्याच्यामध्ये ते भुयारी मार्गासारखे टाकले, त्याची हाईट दोन ते अडीच फूट ठेवली, तीन फूट ठेवली, माणूस घुसू शकत नाहीये. पॅरापीट वॉल केलेला नाहीये, कचऱ्याचं साम्राज्य आहे, आतमध्ये स्लॅब पडलेले, कोणी काही करत नाही. प्रत्येक बिल्डिंगला दोन दोन कोटी मंजूर आहे. याच्यामध्ये राहुल पवार म्हणून शा शाखा अभियंता होता, ते जे मरोला असताना सुद्धा त्यांनी ह्या बिल्डिंगचा चार्ज घेतला आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करून त्यांनी इथं आता पोबारा केलेला आहे आणि दुसरे लड्डा म्हणून त्यांना आता हा चार्ज देण्यात आलेला आहे.
ती वीस वर्षापासून इथं इमारतीचे कुठल्याही मोठ्या प्रकारचे काम झालेले नव्हते आणि किती कालावधीनंतर ही कामं आलीत, पण त्याच्यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाने या कामाचा सगळा सत्यानाश केलेला आहे.
मध्ये मध्ये ना
प्रत्यक्षामध्ये इथं पोलिसांना ज्या सुविधा मिळायला पाहिजे त्या मिळत नाही आणि शासनाने त्याच्यात तरतूद केली तर त्या तरतुदीप्रमाणे दिलेले ठेकेदारही काम करत नाही.
पत्र्याचे
इथं पत्र्याचं शेड बरेच काही गोष्टी आहेत, पत्र्याचं शेड त्यांनी केलेलं नाही.
घुसूच शकत नाही, घुसूच शकत नाही त्याला.
जे काय आहेत वरती जे पत्र्याची हाईट पाहिजे त्या हाईटप्रमाणे कामं नाही, स्ट्रक्चरचे कामं केलेले आहेत, बाहेरचं प्लास्टर बरोबर नाही. चार चार महिने नाही झाले अजून पाणी सगळ्यांच्या घरात आहे आणि काही बिल्डिंगची तर अशी अवस्था आहे की लोक तिथं राहू शकत नाही.
ड्रेनेजचं तर पूर्ण बोजाबाराच झालेला आहे इथं आणि बऱ्याच इथं समस्या पोलिसांना आहे. अक्षरशः पोलीस लाईनीत आल्यावर अक्षरशः आपल्याला कुठंतरी एखाद्या खदान किंवा याच्यात आल्यासारखं आहे, तरी ते पोलिसांना योग्य सुविधा मिळाल्या पाहिजे. आणि हा जो काही सार्वजनिक बांधकाम विभागाची जी उदासीनता आहे ती कुठंतरी याच्यातून दूर होऊन यांना योग्य त्या सुविधा मिळाल्या पाहिजे.
अ, किती खर्चाचा हा बजेट होता आणि त्या प्रकारे काम झालंय?
हे कमीत कमी सत्तावीस कोटीचं हे सगळं बजेट होतं. पूर्ण मुंबई घाटकोपर रेल्वे पोलीस लाईनच्या चोवीस आठ ते चोवीस बिल्डिंग आहेत. या बिल्डिंगचं पुनर्विकास किंवा स्ट्रक्चरल रिपेअरिंग होणं गरजेचं आहे. त्यामध्ये इंटरनल ड्रेनेज आणि पावसापासून त्यांना संरक्षण व्हावं म्हणून प्रिकोटेड शीट मारून वरती शेड मारणे, असे सगळे कामं त्याच्यामध्ये घेतले होते.
आता आपल्या समोर काय दिसत आहे, कितीपर्यंत काम होतंय पूर्ण?
सध्या आता आम्ही पूर्ण चोवीस बिल्डिंगची पाहणी केली, परंतु इथं तीस टक्केही जागेवर कामं नाही आणि जी कामं झाली आहेत ती पण एकदम निकृष्ट दर्जाची कामं झालेली आहेत, जे की कुठल्याच याच्यात जे इस्टिमेटला अंदाजपत्रकामध्ये त्यांनी दिलेलं आहे त्यामधले कुठले तीस टक्के पण आज काम जागेवर नाही आहेत. स्थानिकांच्या खूप समस्या आहेत. प्रत्येक बिल्डिंगमध्ये गेलो तर दहा वीस टेनंट लगेच येऊन सांगतायत की माझा हा प्रॉब्लेम आहे, तो प्रॉब्लेम आहे, कुठलाही प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला नाही.
मला असं या ठिकाणी स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे. आज आपल्यासोबत सचिन सगळं आहे. सचिन, काय सांगाल, कशा प्रकारचा भ्रष्टाचार झाला आहे?
आज या ठिकाणी रेल्वे पोलीस वसाहतीमध्ये आलो. सदर हा वार्ड एकशे पंचवीस वार्डमध्ये येतो. परंतु आज या घरांची अवस्था बघितली पोलिसांच्या, एकदम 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 घाणेरडी अवस्था आहे. आज झोपडपट्टीमध्ये राहणारा माणूस सुद्धा चांगला राहतो, परंतु आज इथे राहणारे जे पोलीस दिवस रात्र लोकांची सेवा करतात, लोकांना सेवा देतात, आपल्या घरादाराचं वेळ न देता जनतेसाठी अहोरात्र काम करतात, बारा बारा चौदा चौदा घंटे पोलीस काम करतात. आज त्याच पोलिसांच्या घराची अवस्था एवढी बिकट केली आहे. हा सर्व भ्रष्टाचार ह्या कॉन्ट्रॅक्टर लोकांनी केलेला आहे. आणि मी ह्या राज्याचे सर्वांचे आवडते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो की खरंच या विषयी तुम्ही लक्ष घालून इथल्या स्थानिक जे पोलीस इथे राहतात त्यांच्या घराची अवस्था बघावी आणि यांना चांगलं लवकरात लवकर त्यांच्या घराचं काम झालं पाहिजे, हीच माझी इच्छा आहे.